पालकमंत्री बच्चू कडू जेव्हा वेशांतर करून विविध कार्यालयांना भेटी देतात. akola जिल्ह्याचे पालकमंत्री बच्चू कडू हे आपल्या डॅशिंगपणामुळे नेहमीच चर्चेत असतात. दरम्यान त्यांनी चक्क वेशांतर करीत विविध कार्यालयांना भेटी दिल्यात. पालकमंत्री बच्चू कडू यांच्या अनोख्या कारवाईत अनेक चुकीच्या बाबी उघड झाल्यात. याच गुप्त दौऱ्यात त्यांनी पातूर शहरात लाखोंचा गुटखा देखील पकडलाय. मुस्लिम व्यक्तीसारखा वेश परिधान करीत त्यांनी हा अख्खा दौरा केलाय. विशेष म्हणजे शासकीय पातळीवर त्यांच्या या दौऱ्याची साधी भनक देखील नव्हती. अकोल्यात पोलीस व अन्न आणि औषध प्रशासन या लोकांकडून हप्ते घेत असल्याचा स्पष्ट आरोप केलाय. या प्रकरणी लवकरच ठोस कारवाई करण्याचे संकेत बच्चू कडू यांनी दिलेत.